नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. एक सर्वे मी माझ्या प्लॅटफॉर्म्सवर केला मित्रांनो. त्याच्यात मी लोकांना प्रश्न असा विचारला. मी पूर्वी एक प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विश्वासू नेतृत्व कोणतं आहे? तर याच्यामध्ये खूप मोठ्या संख्येने मला वाटतं एक तीस तीस एक हजार तीस चाळीस हजार लोकांनी वोटिंग केलं होतं टोटल. मला एक्झॅक्ट आठवत नाही आकडा. आणि लोकांनी पहिल्या क्रमांकाची पसंती दिली होती उद्धव ठाकरे यांना. आता हा सर्वे एक्झॅक्टली मी उलटा विचारला आहे लोकांना प्रश्न की महाराष्ट्र द्रोही हे नेते कोणत्या गटाचे आहेत, कोणता गट जो आहे त्याने महाराष्ट्राचा द्रोह केला आहे आणि महाराष्ट्रातील प्रकल्प हिसकावून नेले जात असताना, इथलं सरकार आणि लोकशाही नष्ट केली जात असताना, इथल्या स्वाभिमानाला ठेच पोहोचत असताना गप्प बसले किंवा जे लोक महाराष्ट्राचा अपमान करतायत त्यांच्या गोटात जाऊन बसले, त्यांना समर्थन केलं, तर याच्यावर मी प्रश्न विचारला होता. तर याच्यात देखील वीस हजार लोकांनी मला यूट्यूबच्या पोस्टवर वोटिंग केलं आहे आणि ट्विटर आणि फेसबुक याच्यावरही अनेक लोकांनी वोटिंग केलं आहे. मला वाटतं फेसबुकवर दीड हजार लोकांनी आणि ट्विटरही केलं. तर असं बावीस ते तेवीस हजार हे वोट्स आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्रद्रोह करणारे सगळ्यात जास्त महाराष्ट्रद्रोह करणारा जो गट आहे तो एकनाथ शिंदे गट. तर या सगळ्यातल्या पन्नास टक्के जवळजवळ लोकांनी मत मांडलेलं आहे की निम्म्या लोकांना वाटतं की एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे हा सगळ्यात जास्त महाराष्ट्रद्रोही आहे. दुसऱ्या क्रमांकावर जे आहेत ते मी ऑप्शन मित्रांनो चार दिलेले होते. एकनाथ खडसे, अजित पवार गट, काँग्रेसमधले जे द्रोही आहेत की जे काँग्रेसमध्ये राहून किंवा काँग्रेस सोडून गेलेत आणि त्यांनी महाराष्ट्र द्रोहाचं काम केलं आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोचवला ते लोक, आणि चौथं बी जे पीमध्ये जे लोक आहेत आत्ता, म्हणजे हे सगळे फडणवीस आणि ही जी गँग आहे, तर या च चौघांमध्ये कोण तुम्हाला सगळ्यात जास्त महाराष्ट्रद्रोही वाटतं? तर पहिला जे आहे अठ्ठेचाळीस ते पन्नास टक्के लोकांनी सांगितलं एकनाथ शिंदे गट हा सगळ्यात जास्त महाराष्ट्रद्रोही आहे. दुसरा जो चॉईस लोकांनी मतदान केलं ते बत्तीस टक्के लोकांनी केलं आणि त्यांचं म्हणणं आहे की हे सगळेच महाराष्ट्रद्रोही आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट, काँग्रेसमधले जे फु फुटून गेलेले आहेत गद्दार ते, आणि भाजपचे सध्यातले जे नेते आहेत ते, हे सगळे महाराष्ट्रद्रोही आहेत आणि हे बत्तीस टक्के लोकांनी वोटिंग केलं आहे. तिसरा क्रमांक जो आहे तो भाजपातले नेते जे आहेत हे महाराष्ट्रद्रोही आहेत. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोचवण्याचं यांनी काम केलं आहे आणि ठेच पोचवणाऱ्यांच्या सोबत हे आहेत, त्याच्यात सहभागी आहेत आणि त्याच्यासाठी वोटिंग केलं आहे फिफ्टीन पर्सेंट पंधरा टक्के लोकांनी.
अजित पवार गट हा महाराष्ट्रद्रोही आहे असंही लोकांना वाटतं. बत्तीस टक्के लोकांना हे सगळे गोट गट वाटतात, तर तीन टक्के लोकांनी स्पेसिफिक अजित पवारांना वोट केलेलं आहे आणि काँग्रेसमधले जे गद्दार आहेत यांना दोन टक्के लोकांनी वोट केलं आहे. तर महाराष्ट्राशी द्रोह करणारे, महाराष्ट्राशी गद्दारी करणारे यांची क्रमवारी एकनाथ शिंदे गट, भाजप गट, अजित पवार गट, काँग्रेसमधले गद्दार आणि काँग्रेस राष्ट्रवादीमधले गद्दार आणि हे सगळे मिळून याला देखील लोकांना असं वाटतं, जवळजवळ एक तृतीयांश लोकांना असं वाटतं की हे सगळेच गद्दार आहेत आणि यांनी सगळ्यांनीच महाराष्ट्राशी द्रोह केला आहे. I hope की परिस्थिती सुधारावी. अशी गद्दारी करणारे, आपल्याच राज्याच्या विरोधात निर्णय जात असतानाही मुख त्याला संमती देणारे, गप बसणारे, त्याच्यात सहभागी होणारे अशा लोकांची संख्या राजकारणात कमी व्हावी आणि जनतेचं, राज्याच्या स्वाभिमानाचं, देशाच्या स्वाभिमानाचं राजकारण करणारे लोक पुढे यावेत आणि त्यांना समर्थन वाढावं अशी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ नक्की शेअर करा सगळ्यांना आणि आपलं जे यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्याच्याने होतं काय की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातं, चॅनल वाढतं आणि व्हिडिओचा आणि माहितीचा देखील प्रसार होतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.